निर्मल बाल विकास संस्था पिंपरी बुद्रुक येथे सुगंधा भगत यांनी विविध उपक्रम राबवून जन्मदिवस केला साजरा. पिंपरी बुद्रुक खेड तालुक्यातील आदर्श पिंपरी बुद्रुक येथे माननीय आदर्श विस्तार अधिकारी सुगंधा बाळासाहेब भगत यांनी निर्मल बाल विकास संस्था या ठिकाणी जाऊन विविध उपक्रम राबवून आपला जन्मदिवस साजरा केला. यावेळी त्यांनी निर्माण बाल विकास संस्थेमधील पंचवीस विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केला, तसेच त्यांना खाऊ वाटप केला. समाजाची सामाजिक बांधिलकी म्हणून व पर्यावरण संतुलन राहावे म्हणून त्यांनी वृक्ष लागवड देखील केली आहे. यावेळी विद्युत पारेषण कंपनीचे चाकणचे माननीय अभियंता बाळासाहेब भगत व नातू विहान मेहता समवेत पत्रकार दत्ता भगत, निर्मल बालविकास संस्थेच्या गीता सावंत, प्रियंका गायकवाड, उमाताई गायकवाड आणि सचिन सावंत उपस्थित होते. तसेच त्यांनी आपल्या मनोगतामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी उच्च विभूषित असे शिक्षण घेऊन जीवनामध्ये चांगले करिअर करावे अशा प्रकारचा तोलामोलाचा संदेश विद्यार्थ्यांना दिला. जन्मदिवसासाठी केक न कापता अशा प्रकारचे उपक्रम राबवावे असे स्पष्ट मत दत्ता भगत यांनी व्यक्त केले. त्यांच्या स्तुत उपक्रमाचे विविध स्तरांतून कौतुक होत आहे.
असेल ना तर आतापासून हा पाया आहे तुमचा, आहे की नाही?
धन्यवाद.
आठवी नववी पर्यंतचा, दहावी पर्यंतचा पाया आहे आणि बारावीची मार्क तुमची जी असतात ते तुम्हाला आयुष्याला पुढं नवीन वळणावर नेतात. लक्षात घ्या, तुमचं आयुष्य अख्खं त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणून आतापासून अभ्यास चांगला करा, वेळेचा सदुपयोग करा, लेखन करा, वाचन करा, स्पेलिंग पाठांतर करा, रोजचे कमीत कमी पाच पाच स्पेलिंग तरी पाठ करा, कळलं का? रोजचं वाचन करा, एक पेज तरी एक पा पुस्तकाचं एक धडा रोजचं वाचून काढायचं. ज्याला येत नसेल तर शिकून घ्यायचं एकमेकाकडून, एकमेकाला विचारायचं. आता तुम्ही सगळे एकत्र आहेत, आहे की नाही? त्याच्यामुळं आपला वेळ हा जास्तीत जास्त अभ्यासामध्ये घालून तुमच्या ज्ञानात भर पडवा, चांगलं शिकून खूप मोठं व्हा. तुम्हाला कधी अडचण कुणाला आली ना निश्चित मॅडमला सांगा, काय माझं नाव सांगा म्हणा, मॅडमने आम्हाला फोन करायला सांगितले, आम्हाला हे नाही, मी निश्चित तुम्हाला देईन, पण तुम्ही शिकून मोठे व्हा एवढीच आमची अपेक्षा आहे. समजलं का? तर सर्वांना खूप शुभेच्छा, छान अभ्यास करा आणि मोठं व्हा. हा.